जायचं कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे, जीतेंगे, हम सब. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झालाय, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नर मधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोर म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला, लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही, कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये, मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, सतरा किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे, फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूया की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं, कल्याणहून वाशीला जावं लागतं, आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय, चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करत, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर, तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार. आता नाटक करायचं नाही, पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही, गृहमंत्र्यांनी नाही, सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही. तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारचा राज्यातल्या, पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणार आहे, त्यांचा बट्ट्याबोळ होणार आहे सगळा. कारण हे Marathi आहेत शेवटी. तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही. काठी सुद्धा डावचायची नाही पोराला, काठी सुद्धा. पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला आडवं पडायचं नाही. राज्यातलं पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्ता सुद्धा. मग बाकीचं तुम्ही तुमचं बघून घ्या. पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला. माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओव्हर खडली नाही पाहिजे कुठंच. पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचा. आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते, शांततेत गेले, शांततेत वापस आले. ही पहिली देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर मराठ्यांची जात अशी की शांततेत जाऊन शांततेत आली. आणि मी माझ्या समाजाला आवाहन केलंय, फक्त तुम्ही शांत यायचं, शांत यायचं. आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. काही गरज नाही दगड दगड फेकीत जाळपोळीची. जेव करेन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं, अजिबात नाही. पण नाटकं जर केले तर ते सरकारला जड जाणार. आम्ही शांततेत देणार आहे, तुम्ही पुढून नाटक करायचं नाही.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.